नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आमचं काम चालू आहे लोणचं पॅकिंग करायचं. अशा एक पंचवीस किलोच्या भरण्या अशा आपण भरून ठेवलेल्या आहेत. आणि ते आता बरेच जण म्हणले इस्त्री पण होतं छान पॅकिंग, तर त्यांचं ते सील करायचं काम चाललंय. होतंय का? काय करायचं, पाऊचमध्ये केस पण पॅक करून दिलं तरी थोडंफार लीक होतंयच, असं होतंय. हां, तर चाललंय असं. निघते हा, निघते काय? लय अवघड आहे. त्याची मशीन आता नऊ हजाराला काहीतरी आहे. मावशींची बघितली होती तशी आम्ही. येते काय? लूज कशाला करताय तुम्ही? असं लोणचं भरलंय बघा भरण्यात नाही. आता तेल पण टाकले. तुम्हाला घरी आल्यानंतर तेल टाकायची गरज नाही. का असं येते?
जमते थोडं थोडं. टेन्शन मित्रांनो, टेन्शन टेन्शन.
<laughs> एवढं अब्दून पण लीक राहायचं म्हणल्या मग लय वैताग येईल. <laughs>
ह्याला आता तसली नऊ हजाराची भरणी आणायची, मशीन आणायची.
मशीन आणायची,
आता ते काय झालंय, आपलं तिकडे गेल्याचं नियोजन होतं, पण हे नियोजन सगळं इकडेच करायला लागतंय.
आणूया पुढच्या उन्हाळ्यात. मशीन मस्त आहे, मावशींच्यात बघितलेली ती. ते डायरेक्ट टोपण टोपणावूनच हे करायचंय, हे का नाही?
हम्म.
तर चला, चाललंय आमचं पॅकिंग. पोरी शाळेत गेल्या, त्यांचं दिलं आवरून, चपात्या भाजी करून त्यांना साडेनऊला जायचं होतं. चाललंय आता. म्हणलं पॅकिंग करताना दाखवा, व्हिडिओ काढा. का राडा तसाच पडलेला आहे माझा अजून. चपात्या लाटल्या आणि इकडं अशी भाजी केली फ्लावरची. फोन आला होता मध्ये म्हणून स्टॉप केलं तर जरा. आणि हे का असं आपलं आता हे लोणचं असं झालंय. तर हे उजेडामुळं असं दिसतंय. तेल टाकले आता, डब्बा तेल भर भरण्यासाठी घेतला होता. हे असं झालंय. आणि लिंबू मिरचीचं पण दाखवते तुम्हाला. आणि हे आहे ते आपलं लिंबू मिरचीचं आहे बघा. तेल नाही ह्यात, पण तेल टाकून देणार आहे आता त्यात पण. चला तर वरती आहे आपलं बरंच लोणचं, दोनशे अडीचशे किलो असेल है ना.
ही स्त्रीच कशी फिरवायची, डोकं चालत नाही.
काट कडणी फिरवायची काठावर.
आता काटावरच फिरवते ती.
हम्म, मशीनच आणू लवकर.
लीक जर राहिलं ना तर मशीनच आणावं लागणार आहे. तर असू द्या, कोणाला जर लोणच्याच्या ऑर्डरी टाकायच्या असतील तर तुम्ही टाकू शकता. आपलं पावसाळ्यातलं लोणचं आहे, ओलं लोणचं आहे. बरेच जण गेल्या वेळेस म्हणायचे लय सुक्या सुक्या फोडी इथं, तर कोणाला असं ओलं लोणचं आवडत असेल तर ऑर्डर तुम्ही टाकू शकता. माझा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. लिंबू मिरची लोणचं आणि आंब्याचं लोणचं, ठीक आहे ना?
आणि हो, मी काय नाराज बिराज काय नाही, I am happy आहे.
का? हां
तुम्ही म्हणसान बोला ना, पण हे कसं असतं, ही खर्च केलेला असतो.
<laughs> हां
मग ही ज्यावेळेस आपण खर्च करतो त्यावेळेस सुरुवातीला टेन्शन असतं. टेन्शन ह्या गोष्टीचं असतं की सक्सेस झालं पाहिजे.
मग काय आता भरण्यांना ह्याला आम्ही एवढे पैसे घाललेत, शंभर भरण्या आणल्या तर शंभरची ऑर्डर दिली आहे.
भरण्याला एवढं हां
असं दोनशे भरण्याचं नियोजन आपलं केलं.
म्हणजे तसं तसं पाचशेच भरण्या घ्यायला लागतात, पण ती कसं पाचशे भरण्याचं ऑर्डर दिली थोडक्यात, पण आता दोनशेच भरण्या आणायच्या.
हो,
जशा गाडी येतील गाडी येतील तशा आणायच्या, कारण त्यांचं म्हणणं आहे शंभर आणि दोनशे आम्ही किरकोळ देत नाही, कमीत कमी पाचशे घ्यायचे घ्यायला लागतात.
देत नाहीत तर ते. हम्म, पण ते आजानाना हे आमचे जरा गोजूबावीचे होते ओळखीचे, म्हणून मग त्यांनी दिल्या.
हम्म
माऊली तूपवाले हे त्यांच्याकडूनच नेतात ना भरणे, ते दिले त्यांनी.
हम्म त्याच्यामुळे आपलं
चला तर आहे त्यांना जरा परेशानी वाटते आहे ना.
हम्म, बघू.
हम्म.
साला जिंदगी क्या क्या सिखाते है कुछ पता नहीं है, लेकिन जिंदगी जो भी सिखाएंगे वो अच्छा ही सिखाएंगे.
हम्म.
हाँ, सबके चेहरे पढ़ना सिखाएंगी, लॉन्च कैसा करना है वो सिखाएंगी, और चांगलं चांगलं.
चला तर ह्यांनी एकच पोतं नेलं, आपलं जे पोस्टाचं आहे तेवढंच कुरिअर घेऊन गेले. म्हणले बाकीचे संध्याकाळी आल्यानंतर मग हे करून पॅकिंग करून मग घेऊन जातो म्हणले. तर आता हे टोपण लावून ठेवून देते भरण्या सगळ्या आणि सगळा राडा आवरून घेते. आता काय सांगू तुम्हाला, सगळं काम माझं आहे असं सगळं तसंच राहिलं आहे. इकडे ह्या भरण्या आणलेल्या, हो का, सारा राडा राडा झालाय. आता सगळं आवरून घेते पटपट. भांडी हाय, कपडे आहेत, पाऊस येऊन गेलाय, पाऊस चालूच आहे. तर आता कपडे पहिले धुवून सुकायला टाकते, मग बाकीचं सगळं काम आवरते. काम भरपूर आहे, पण त्यातून पण म्हणलं एक व्हिडिओ काढा आणि व्हिडिओ काढला छोटासाच. बघा कसं वाटतंय काय सांगा. आणि कोणाला पाहिजे असेल लोणच्याची ऑर्डर तर तुम्हाला घरपोच मिळून जाईल. महाराष्ट्रात पन्नास रुपये चार्ज असतो तुम्हाला घरपोच करण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या बाहेर शंभर रुपये चार्ज असतो कुरिअर करण्यासाठी. तर आता मला ते बघूया सगळं काम आवरल्यावर इस्त्रीने ते जमतंय का हे करायला, नाहीतर मग हे म्हणले मी येतो पाच वाजता, ह्यांना जरा अर्जंट काम आहे, काम घेतलं या. आणि काल कसं झालं, काल पण दिवसभर पाऊस होता, जिन्यातलं काम होतं आणि त्यांच्या आज त्या साहेबांची वास्तुकशांती आहे, तर काल पावसामुळं काय जास्त काम जमलं नाही म्हणून ते रात्री पण थांबले होते उशीरपर्यंत. आणि सकाळी त्यांना लवकर जायचं होतं, पण कुरिअर टाकणं पण महत्त्वाचं होतं. काल पण म्हणले मला काम आहे म्हणून काल पण नाही टाकलं आणि आज पण नाही म्हणलं तर मग सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार गेला की मग तिथून पुढं परत पार्सल पोहोचत नाही. तर मध्ये दोन दिवस सुट्टी येते शनिवार रविवारची, त्याच्यामुळं सोमवारी पार्सल टाकलं ना तर शनिवारपर्यंत पोचायला बरं पडतं, मिळून जातं. मग महाराष्ट्राच्या आत असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर एक आठ दिवसात मिळून जातं. त्याच्यामुळं घाई करून पार्सल टा पण टाकावं लागतात, काम काम करून पण चालत नाही. मग आता सगळ्यात आधीच पहिलं चपात्या लाटून घेतल्या, भाजी केली, हाय असं ठेवलं सगळं, पुरींचं डबं बांधून दिलं त्यांना, जा म्हणलं आणि मग पॅकिंग करायला बसलो. चला तर मग ते कसं एका जणाला पण जमत नाही, ॲड्रेस लिहिलेलं मी असतात, कसं असतं काय नाही तर सगळं खादला बदली होतं, ह्याचं त्याला त्याचं त्याला, कोणाला लिंबाच्या ऐवजी आंब्याचं लोणचं जातं, आंब्याच्या ऐवजी लिंबाचं जातं. मग ते पण लक्ष देऊन मला करावं लागतं, हे आहे हे असं आहे बाबा ते तसं आहे, सगळं लिहून मोबाईलला परत एकदा चेक करून व्हॉट्सअपला कोणाचं काय आहे ते सगळं व्यवस्थितच करावं लागतं. घेते आवरून आता पटपट सगळं काम. आधी कपडे धुवून टाकणार आहे, कारण काल पण दिवसभर कपडे वाळले नाहीत. घरात मी ही बांधली, दोरी बांधली वर जिन्यात, मला लय ओरडत होता आल्या आल्या हो का इकडं अशी कपडे सुकाय टाकले मी, अशी वरती दोरी बांधली. तर म्हणलं कशाला बांधली या, घरात दोरी बांधली आता काय करू, कपडेच वाळणार तर. असं देत तर बाय.